Panvel, Navi Mumbai, Raigad परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील नेरूळजवळ एका वाहनाचा अपघात झाला आहे. चार चाकी वाहनाने समोरच्या झाडाला धडक दिली. यात चालक गंभीर जखमी झाला आहे. नवी मुंबई नेरूळ पाम बीचवर हा अपघात झाला आहे. नवी मुंबई येथे पाम बीचवर एक भीषण अपघात झाला. भरधाव कारने नारळाच्या झाडाला धडक दिल्याने हे झाड रस्त्यावर कोसळले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. नेरूळ पाम बीच मार्गावर नेरूळ येथे भीषण अपघात घडला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.